नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे, तुम्ही पाहताय Prasad G Tech YouTube channel. Prasad G Tech YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. मित्रांनो, बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून राज्यातील बांधकाम कामगारांना संसार उपयोगी वस्तूंचा, भांड्यांचा पुरवठा करायला सुरू आहे. जे बांधकाम कामगार या योजनेत अर्ज करतील अशा कामगारांना आठ हजार आठशे वीस रुपये किमतीचा तीस भांड्याचा संच मोफत वाटप केला जात आहे. मित्रांनो, बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या याच योजनेच्या धर्तीवर आता घरेलू कामगार कल्याण मंडळाने सुद्धा राज्यातील घरेलू कामगारांना संसार उपयोगी वस्तूंचा संच मोफत वाटप करण्याचा निर्णय घेतलेला आहे. मित्रांनो, एवढंच नाही तर बांधकाम कामगारांना फक्त भांड्यांचा संच मोफत मिळतो, मात्र घरेलू कामगारांना भांडे संचाच्या व्यतिरिक्त पाच हजार रुपये रोख रक्कम देखील थेट त्यांच्या बँक खात्यात मिळणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर घरेलू कामगार असाल किंवा तुमच्या घरात तुमचे आई वडील किंवा कोणीही नोंदणीकृत घरेलू कामगार असेल आणि तुम्हाला सुद्धा या गृह उपयोगी संसार उपयोगी वस्तूंचा व पाच हजार रुपये अनुदानाचा लाभ घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूपच महत्त्वाचा असणार आहे. कारण या गृह उपयोगी वस्तूंच्या किटचा लाभ तुम्हाला कशा पद्धतीने मिळणार आहे आणि पाच हजार रुपये रोख रक्कम कोणाला मिळणार आहे, तसेच या योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थी पात्रता काय असणार आहे, या योजनेच्या नियम, अटी व निकष तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहेत. तसेच या योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी कोणकोणते कागदपत्र लागतील याच्याबद्दलची सुद्धा सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. या व्हिडिओचा एकही पार्ट मिस करू नका, म्हणजे तुम्हाला लाभ घेण्यासाठी कोणत्याही एजंटची किंवा दलालांची मदत घ्यावी लागणार नाही. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, कारण असेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती सतत पाहायला मिळत असतात. तर चला मित्रांनो, काय आहे सविस्तर माहिती जाणून घ्यायला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा घरेलू कामगारांना ज्या तीस वस्तूंच्या किटचा लाभ मिळणार आहे त्या किटमध्ये नक्की कोणकोणत्या वस्तू आहेत याच्याबद्दलची थोडक्यात माहिती घ्या. मित्रांनो, या गृहउपयोगी वस्तूच्या संचामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या सतरा वस्तू आहेत आणि या सतरा वस्तूंचे तीस नग आहेत. हे सतरा प्रकारचे भांडे पुढील प्रमाणे आहेत. ताट चार नग, वाट्या आठ नग, पाण्याचा ग्लास चार नग, पातेले झाकणासह वेगवेगळ्या प्रकारचे छोटे मोठे बारा इंच, तेरा इंच, चौदा इंच अशा पद्धतीचे पातेले तीन नग, भात वाटपाचा मोठा चमचा एक नग, वरण वाटपाचा मोठा चमचा एक नग, दोन लिटर पाण्याचा जग, सात भागाचा मसाला डब्बा, डब्बा झाकणासह चौदा इंच, डब्बा झाकणासह सोळा इंच, डब्बा झाकणासह अठरा इंच अशा पद्धतीचे हे तीन नग आहेत.
परात एक नग, पाच लिटर प्रेशर कुकर एक नग, स्टीलची कढाई एक नग, मोठी पाण्याची टाकी झाकण आणि वगराळासह एक नग अशा एकूण सतरा प्रकारच्या तीस गृहोपयोगी वस्तूंचा समावेश असलेला संच घरेलू कामगारांना सुद्धा मोफत वाटप केला जाणार आहे. याच्याबद्दलचा शासन निर्णय सुद्धा निर्गमित करण्यात आलेला आहे. तो शासन निर्णय अशा पद्धतीचा आहे. सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळातर्फे जीवित नोंदणी घरेलू कामगारांना संसार उपयोगी भांडी भेटवस्तू वाटप करण्यास प्रशासकीय मान्यता देण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिकर्म विभागाकडून दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी हा जी आर काढण्यात आलेला आहे. मित्रांनो, या जी आरची प्रस्तावना सर्वात पहिल्यांदा जाणून घ्या. महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळ अधिनियम दोन हजार आठ अन्वये राज्यात घरेलू कामगार मंडळाची स्थापना करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळामार्फत घरेलू कामगारांची नोंदणी करण्यात येऊन त्यांच्यासाठी कल्याणकारी योजना राबविण्यात येते. सद्यस्थितीत मंडळामार्फत अंत्यविधी सहाय्य योजना राबविण्यात येते. यात मृत घरेलू कामगारांच्या कायदेशीर वारसास रुपये दोन हजार अंत्यविधी सहाय्य देण्यात येते. तसेच प्रसूती लाभ महिला घरेलू कामगारांना दोन अपत्यांपर्यंत पाच हजार रुपये इतकी मदत देण्यात येते. तर मित्रांनो पहा, पाच हजार रुपयाचा लाभ कोणत्या घरेलू कामगारांना मिळतो? ज्या महिलांची प्रसूती आलेली आहे आणि त्यांना दोन अपत्य आहेत, दोन अपत्यांपर्यंत त्या घरेलू कामगार महिलांना पाच हजार रुपये प्रसूतीचा खर्च म्हणून अनुदान देण्यात येते. आता मित्रांनो, शासन निर्णय जाणून घ्या. सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षामध्ये महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळ अधिनियम दोन हजार आठ या कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करणे, तसेच महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळामार्फत घरेलू कामगारांची नोंदणी, नूतनीकरण वाढवणे या अनुषंगाने योजना राबवण्यासाठी जीवित आणि सक्रिय नोंदीत असलेल्या घरेलू कामगारांना संसार उपयोगी भांडी संच वाटप करण्याबाबतचा निर्णय घेण्यात येत आहे. मित्रांनो, या घरेलू कामगारांना भांड्यांची किट वाटप करताना कोणकोणत्या अटींचे पालन करावे लागणार आहे याच्याबद्दलची माहिती जाणून घ्या. घरेलू कामगार लाभार्थी दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस पूर्वी प्रत्यक्ष सक्रिय किंवा जीवित नोंदणीकृत असल्याची खात्री करून घ्यावी. सदर वाटप तातडीने होण्यासाठी विकास आयुक्त असंघटित कामगार यांनी कार्यपद्धतीबाबत आवश्यक ते आदेश निर्गमित करावेत. महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळ अधिनियम दोन हजार आठ कलम पंधरा मधील तरतूद सर्व जिल्हास्तरीय कार्यालय प्रमुखांना तंतोतंत लागू राहील. सदर वाटप जलद गतीने होण्यासाठी व लाभार्थ्यांच्या सोयीच्या दृष्टिकोनातून कामगार आयुक्तांच्या जिल्हास्तरीय कार्यालय प्रमुखांमार्फत करण्यात यावी. वरील कार्यपद्धतींप्रमाणे भांडी वाटप करण्याबाबतचे कार्यादेश व कंत्राटदारासोबत करारनामा आणि राज्यस्तरावरील नियंत्रण व समन्वय विकास आयुक्त असंघटित कामगार यांनी करावे. तर मित्रांनो, खालील माहिती कार्यालयीन कामकाजासाठी आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने बांधकाम कामगारांना जी गृहोपयोगी वस्तूंची किट वाटप केली जाते त्याच योजनेच्या धर्तीवर घरेलू कामगारांना सुद्धा गृहोपयोगी वस्तूंचा संच वाटप करण्याबाबतचा हा जी आर आहे. मित्रांनो, घरेलू कामगारांना या योजनेचा लाभ घेण्यासाठी सुद्धा एक ऑफलाईन अर्ज करावा लागणार आहे आणि तो अर्ज कशा पद्धतीचा असणार आहे याच्याबद्दलचा व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवरती उपलब्ध केला जाईल. सोबतच त्या अर्जासोबत कोणकोणते कागदपत्र जोडावे लागणार आहेत याच्याबद्दलची सुद्धा माहिती तुम्हाला त्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने राज्यातील घरेलू कामगारांना गृहोपयोगी वस्तूंचा संच आणि पाच हजार रुपये रोख रक्कम या योजनेचा लाभ देण्याबाबतची महत्त्वाची अपडेट होती. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.